Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत जल हे जीवन निबंध, ते पण मराठीमध्ये. तर चला मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. पृथ्वीवरील उपलब्ध पाणीपैकी आपणास वापरात येऊ शकणारे पाण्याचे प्रमाण 0.03% इतके आहे. पाण्याशिवाय दिवस काढणे हे आपल्याला सर्वांना जवळजवळ अशक्य आहे. मानवी शरीराच्या सर्व क्रिया सुलभ चालाव्यात म्हणून दररोज 3 ते 4 लिटर पाणी पिण्याची गरज असते. इतर सजीवांना देखील पाण्याची अशीच आवश्यकता असते. त्यांच्या शरीराची आकारमानानुसार हे प्रमाण कमी जास्त असते. यावरूनच आपल्याला पाण्याचे महत्त्व लक्षात येते. सर्वसाधारणतः पाणी हे 3 अवस्थांमध्ये आढळते: बर्फ, पाणी व हवेतील पाण्याची वाफ. आपण आपल्या दैनंदिन जीवनात सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत घरात पाण्याचा वापर करतो. पृथ्वीवरील सर्व पाणी आपण वापरू शकत नाही, कारण समुद्रातील पाणी खारट आहे. काही पाणी गोठलेल्या अवस्थेत आहे. अत्यल्प पाणी पिण्यासाठी उपलब्ध आहे, तरी देखील ते सर्व सजीवांना पुरेसे आहे. अनेक पदार्थ पाण्यामध्ये सहज विरघळतात, म्हणून पाणी हे वैश्विक द्रावक आहे. कोणत्याही सजीवाला पाण्याशिवाय जिवंत राहणे शक्य नाही, म्हणून पाण्याला जीवन असे म्हणतात. यावरूनच आपण असे म्हणतो, जल हेच जीवन. इतर सर्व सजीवांमध्ये मानव मोठ्या प्रमाणावर पाण्याचा वापर करतो. पृथ्वीवरील पाण्याचे नियमन जलचक्राद्वारे होत असते. जलचक्राला बाष्प पुरवण्याचे काम महासागराकडून होत असते. त्यापासूनच पाऊस पडून जमिनीवर गोड्या पाण्याचे स्रोत निर्माण होतात. पाणी हे आपल्याला ओढे, नदी, तळे, झरे, सरोवरे हे जमिनीवरील नैसर्गिक स्रोत यांद्वारे आपणास मिळते. त्याशिवाय आपण कूपनलिका, विहीर खोदून भूगर्भातील पाण्याचा उपसा करत असतो. यासोबतच आपण नद्यांवर बंधारे, लहान मोठी धरणे बांधली आहेत. वाढती लोकसंख्या, उद्योग, शेती यासाठी पाण्याचा अनिर्बंध वापर होत असल्यामुळे आता हे पाणी कमी पडू लागले आहे. यामुळे पाणी टंचाई ही गंभीर समस्या निर्माण झाली आहे. जैविक स्तरावर पाणी जीवनासाठी आवश्यक आहे. हा सजीवांच्या पेशींचा एक प्रमुख घटक आहे. सामान्यतः एखाद्या सजीवाच्या शरीराच्या वजनाच्या 70 ते 90% भाग बनवतो. मानवांमध्ये तापमान नियंत्रण, पचन आणि उत्सर्जन यासह विविध महत्त्वपूर्ण कार्यांमध्ये पाणी हे मूलभूत घटक आहे. वनस्पतीच्या प्रकाश संश्लेषणामध्ये देखील पाणी हे महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. ही प्रक्रिया म्हणजे ज्याद्वारे वनस्पती सूर्यप्रकाशाचे रासायनिक ऊर्जेमध्ये रूपांतर होते.
ही प्रक्रिया केवळ वनस्पतींचे जीवन टिकवून ठेवत नाही, तर ऑक्सिजन देखील तयार करते, जे मानवांसह सर्व जीवांच्या अस्तित्वासाठी आवश्यक आहे. अशा प्रकारे पृथ्वीवरील जीवनाला चालना देणाऱ्या ऊर्जा परिवर्तनाच्या केंद्रस्थानी आहे. पर्यावरणीयदृष्ट्या नद्या, तलाव आणि महासागर यांसारखे जलस्रोत विविध प्रजातींचे निवासस्थान आहेत. जलीय परिसंस्था या ग्रहावरील सर्वात उत्पादक आणि जैवविविध आहे. ते असंख्य जीवांसाठी अन्न, निवारा आणि प्रजनन प्रदान करतात. उदाहरणार्थ, पाणथळ जागा अनेक माशांच्या प्रजातींसाठी महत्त्वपूर्ण आहे. पाऊस या जलविज्ञान चक्राचा एक महत्त्वाचा घटक. गोड्या पाण्याचे स्रोत पाऊस भरून काढतो, वनस्पतींच्या वाढीस समर्थन देतो आणि स्थलीय जीवन टिकवून ठेवतो. पाण्याची भूमिका आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रांमध्ये विस्तारित आहे. शेती, उद्योग आणि दैनंदिन मानवी गरजा ह्या पाण्यावर अवलंबून आहेत. जगातील बहुसंख्य लोकसंख्येचे पालनपोषण करणारी शेती सिंचनासाठी पाण्यावर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. पिकांची लागवड आणि पशुसंवर्धन वाढवण्यासाठी, अन्न सुरक्षा आणि उपजीविकेवर थेट प्रभाव टाकण्यासाठी विश्वसनीय जलस्रोत आवश्यक आहेत. बऱ्याच क्षेत्रांमध्ये, विशेषतः विकसनशील देशांमध्ये, शेतीसाठी पाण्याची उपलब्धता ही आर्थिक स्थिरता आणि वाढीसाठी एक महत्त्वपूर्ण निर्धारक आहे. उद्योग देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा वापर करतात, मग ते उत्पादन, ऊर्जा उत्पादन किंवा खाणकामासाठी असो. पाण्याचा वापर यंत्रसामग्री थंड करण्यासाठी, कच्च्या मालावर प्रक्रिया करण्यासाठी आणि जलविद्युत निर्मितीसाठी केला जातो. जलस्रोतांची उपलब्धता अनेक स्थानिक आणि जागतिक अर्थव्यवस्थेवर परिणाम करणाऱ्या औद्योगिक स्थान आणि प्रमाण ठरवते. सामाजिक स्तरावर पाणी मानवी दैनंदिन जीवनात केंद्रस्थानी आहे. ते पिणे, स्वयंपाक करणे, स्वच्छता यासाठी आवश्यक आहे. स्वच्छ, सुरक्षित पिण्याचे पाणी मिळणे हा मूलभूत मानवी हक्क आहे. तरीही जगभरातील लाखो लोकांना या मूलभूत गरजेचा अभाव आहे. पाण्याशी संबंधित रोग जसे कॉलरा, अपुरा पाणी पुरवठा आणि स्वच्छता या पायाभूत सुविधांचा अजूनही काही ठिकाणी अभाव आहे. पाण्याचे फार महत्त्व असूनही लोकसंख्या वाढ, प्रदूषण आणि हवामान बदलामुळे जलस्रोतांवर दबाव वाढत आहे. भूगर्भातील पाण्याचा अतिरेक वापर, औद्योगिक उपक्रमांमधून होणारे प्रदूषण आणि अकार्यक्षम पाणी व्यवस्थापन पद्धती यामुळे पाण्याची टंचाई वाढते. हवामान बदलामुळे पर्जन्यवृष्टीच्या पद्धती बदलून आणि अत्यंत हवामानाच्या घटनांची वारंवारता वाढवून अतिरिक्त धोके निर्माण होतात.
या आव्हानांना तोंड देण्यासाठी बहुआयामी दृष्टिकोन आवश्यक आहे. शाश्वत पाणी व्यवस्थापन पद्धती, पाण्याच्या पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूक आणि संरक्षण वितरणाला प्रोत्साहन देणारी धोरणे आवश्यक आहेत. आंतरराष्ट्रीय सहकार्य देखील महत्त्वपूर्ण आहे, कारण जलस्रोत अनेकदा राष्ट्रीय सीमा व्यापतात. पाणी हे खरे तर जीवन आहे. जैविक कार्य टिकवून ठेवण्यासाठी, आर्थिक धोरणांना समर्थन देण्यासाठी, पर्यावरणाला आकार देण्यासाठी आणि सांस्कृतिक आणि आध्यात्मिक पद्धतींना समृद्ध करण्यात त्याची महत्त्वपूर्ण भूमिका त्याचे अतुलनीय महत्त्व अधोरेखित करते. 21व्या शतकातील आव्हानांना तोंड देत असताना सध्याच्या आणि भावी पिढ्यांच्या कल्याणासाठी जलस्रोतांचा शाश्वत वापर सुनिश्चित करणे अत्यावश्यक आहे. आपल्या ग्रहाचे जीवन म्हणून पाण्याचे सार या अमूल्य संसाधनाचे संरक्षण आणि जतन करण्यासाठी आपल्याला कृती आणि धोरणांचे मार्गदर्शन आवश्यक आहे. तर मित्रांनो, जल हेच जीवन आहे हे आपणही पक्केच मनात ठरवून घ्यायला हवे आणि पाण्याचा योग्य तो वापर करायला हवा. म्हणून मित्रांनो, आजचा निबंध आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.